धरणाच्या अचानक पाणी सोडण्यामुळे दोन जण वाहून गेले. संतप्त गावकऱ्यांनी धरणाच्या गेटवर धडक दिली. वैतरणा नदीत दोन व्यक्ती वाहून गेल्या असून त्यामध्ये एक व्यक्ती जिवंत सापडलाय तर दुसरा सध्या बेपत्ता आहे. काल संध्याकाळी मध्य वैतरणा धरणातून अचानक मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं गेलं, ज्यामुळे धरणाच्या खाली असलेल्या गावांमध्ये पाण्याचा प्रवाह अचानक वाढला. सावर्डे गावातील काही लोक संध्याकाळी कामातून घरी परतत असताना वैतरणा नदीत पाणी ओलांडताना प्रवाहात वाढ झाल्यामुळे भास्कर प्राधीर आणि एक 7 वर्षांची लहान मुलगी वाहून गेले. भास्कर पाधीर यांनी मुलीला आपल्या खांद्यावर बसवून नदीकाठी असलेल्या ग्रामस्थांना दिलं, मात्र पाण्याच्या प्रवाहामुळे ते स्वतः वाहून गेले. सकाळपासूनच गावकऱ्यांनी भास्कर पाधीर यांचा शोध घेतलाय, पण त्यांचा कुठलाही ठावठिकाणा अद्याप लागलेला नाही. सध्या तरी गावकऱ्यांचा संताप अनावर झाल्यामुळे ते मध्य वैतरणा धरणाच्या दिशेने निघाले असून धरणाच्या गेटवर संताप व्यक्त करण्यासाठी तयारी करीत आहेत. पोलीस माझा न्यूजसाठी सतेंद्र मातेरा, पालघर.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.